त्याला असं वाटतं मी त्या अधिकाराच्या जागेवरती आहे. त्याला वाटतं माझा अधिकार आहे तिला मारण्यास. नाही, रक्त ज्या दिवशी पडतं त्या दिवशी रक्त न्याय करतं. हाबेलाच्या रक्तानं ओरड केली आणि शास्त्र सांगतं हाबेलाच्या रक्तानं देवाकडं दाद मागितली आणि देवानं त्या रक्ताचा दंड कायनाला दिला. शंभर टक्के जर तुमच्या हातून कोणाचा रक्तपात घडला असेल, कधी कोणावरती अन्याय केला असेल, न कळत तुमच्याकडनं या घटना घडल्या असतील, तर आज जसा कायनानं प्रभूकडे क्षमा मागितली, तर म्हटला प्रभू एवढा भारी दंड तुम्हाला देऊ नकोस. प्रश्न तोच आहे, तुम्ही याच्याबद्दल कधी देवाकडे क्षमा मागितली का? याच्याबद्दल तुम्ही देवाकडे कधी क्षमा मागितली का? लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीचं रक्त मी काढलं, मी त्याला हॉस्पिटलाइज करतो, ही क्षमा नाहीये. त्याला मी त्या नाही ना तुला तुझं रक्त काढलं मग मी तुला मारलं, मी तुला दवाखान्यामध्ये, नाही, ही क्षमा नाहीये. त्या व्यक्तीसाठी देवाकडे रडावं जसं काईन आता रडत आहे, कारण हाबेलाच्या रक्तानं परमेश्वराकडे न्याय मागितलेला आहे. हाबेलाच्या रक्तानं परमेश्वराकडे न्याय मागितलेला आहे. ऐका, येशू ही पश्चाताप करणं किती गरजेचं ते मी तुम्हाला सांगत आहे. आता येशूच्या रक्तानं तर सगळ्यांच्या पापांची क्षमा झाली, प्रत्येक जण वाचला, प्रत्येक जण वाचला. परंतु ज्यावेळेस त्या ठिकाणामध्ये आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त वधस्तंभी देत असताना तो त्या तो पिलात काय म्हणतो, हा व्यक्ती निर्दोष आहे आणि निर्दोष व्यक्तीच्या रक्ताचा दंड माझ्यावरती येऊ नये म्हणून त्यानं काय केलं तर त्याने आपले हात धुतले. त्या ते लो यहुदी लोक काय म्हटले माहिती का, याच्या रक्ताचा न्याय आमच्यावरती येऊ दे. म्हणजे त्यांनी ख्रिस्ताला मारलं पण क्षमा मागितली नाही, तर त्याचा परिणाम याच्या रक्ताचा न्याय आमच्यावरती येऊ दे. आणि पवित्र शास्त्र सांगतं, जेव्हा काल मी हिटलरचं एक फेसबुकवरती हिटलरनं यहुदी लोकांना कसं मारलं ते मी पाहत होतो, त्यास बघितलं, सगळी विवस्त्र केलेले स्त्री पुरुष एका गाडीमध्ये त्यांना कोंबले, त्यांच्या अंगावर वस्त्र नाही, गाडीमध्ये कोंबले, हताशपणे ते मागं बघत आहे. त्यानंतर त्यानं ती गॅसची एक नळी त्याच्यामध्ये टाकली आणि त्या अवस्थेमध्ये गुदमरून गुदमरून लोक मरत होते. आणि काही काही लोकांना त्यानं इतकं वेदना, इतका त्रास दिला की त्या लोकांना खाणं पिणं न मिळल्या कारणानं सापळा रस्त्यानं चालत होता आणि त्यांना आधार देऊन हे यहुदी लोक यहुदी असल्या कारणानं, आणि एका व्यक्तीनं त्या ठिकाणात स्टेटमेंट केलं, तो म्हटला यहुदी असताना कोणताच देव यांना वाचवू शकला नाही.
यहुदी असताना कोणताच देव त्यांना इतक्या यातनेमधनं वाचवू शकला नाही. देव कसा वाचवेल? रक्त तर ओरड करणार ना. ते म्हटले ना, याचं रक्त आमच्यावरती, आमच्या मुलाबाळांवरती येऊ दे. यहुद्यांनी बोललं, ख्रिस्ताचं रक्त सांडलं. आता ख्रिस्ताच्या रक्ताबद्दल यांना पश्चाताप वाटला नाही, कायनाला पश्चाताप वाटला. कुणासाठी? हाबेलाचं रक्त सांडलं म्हणून त्यानं पश्चाताप केला. माफ कर मला, चुकलं माझ्याकडनं. हा पश्चाताप इतका महत्वाचा नाही. कोणा व्यक्तीचं रक्त जर तुम्ही आजपर्यंत सांडलं असेल तर प्रभूकडे क्षमा मागा. आज आम्ही रक्तासंबंधाने विचार करत आहोत. ब्लड. पत्नीला कधी मारलं का? लेकरांना कधी मारलं का? मग तुम्हाला त्याचं गांभीर्य कधी वाटलं नाही. पण आज प्रभूचं वचन आपल्याकडे आलंय ना. देवाच्या वचनानं आमच्याशी बोललं, आमच्याशी हितगुज केलं. लक्षात ठेवा, शास्त्र सांगतं या हाबेलाचं रक्त ओरडलं. आणि काय ओरडलं माहिती का? वाचा काय लिहिलंय.
तो म्हणाला, तू हे काय केले?
हा, तू हे काय केलं?
ऐक, तुझ्या भावाचे रक्त
ऐक, तुझ्या भावाचं रक्त भूमीतून
भूमीतून मजकडे ओरड करीत आहे.
मजकडे ओरड करीत आहे. हा, तर आता तुझ्या हातून तुझ्या भावाचं पडलेलं रक्त प्राशन करण्यास
तर आता तुझ्या हातून तुझ्या भावाचे पडलेले रक्त प्राशन करण्यास ज्या भूमीने तोंड उघडले आहे
ज्या भूमीनं तोंड उघडलं आहे.
तिचा तुला शाप आहे.
कुणाचा शाप आहे?
भूमी
आता भूमीला का शाप मिळाला? रक्त कुणाचं पडलं? शाप कोण देत? का शाप देती? पहिला माणूस मातीपासून तयार केला, म्हणजे त्याची जन्मदात्री कोण आहे खरी? आदाम कुठे जन्माला आला? त्याला देवानं मातीपासून तयार केलं. बघा का, माती घेतली, मातीपासून देवानं सुंदर मानव तयार केला. दुसऱ्या भाषेमध्ये असं म्हणतो, जसं तुम्ही एक लेकरू जन्माला घालता आणि तुमच्या लेकरावरती कोण तर हल्ला करतं, त्यास तुम्हाला ज्या वेदना होतात, आता मातीपासून मानव निर्माण केला आणि निर्माण केलेल्या मानवाचं दुसऱ्या भाषेमध्ये मी असं म्हणेल, या भूमीचा मुलगा जिनं आपली माती देवाच्या हातामध्ये दिली आणि ती म्हटली तुला जसं पाहिजे, जे पाहिजे तू तू बनव, त्यानं बनवला सुंदर मनुष्य. या मनुष्याचं रक्त दुसऱ्या मनुष्यानं काढलं आणि ते रक्त भूमीनं प्राशन केलं आणि भूमीनं शाप दिला. कोणी शाप दिला?
भूमी.
वाचा. हा?
तर आता तुझ्या हातून तुझ्या भावाचे पडलेले रक्त प्राशन करण्यास ज्या भूमीने तोंड उघडले आहे तिचा तुला शाप आहे.
हा, पडलेलं रक्त प्राशन करण्यास हम्म त्या भूमीचा तुला शाप आहे. कुणाचा शाप?
भूमीचा.
तुम्हाला काय वाटतं, ज्या जागेवरती एखाद्याचं रक्त सांडल्यावर त्या ठिकाणामध्ये बरेच लोक खून केल्यावरती ते रक्त पुसतात, ते म्हणतात कुठल्या प्रकारचं इथं पुरावा राहू नये. परंतु मला तुम्हाला सांगू द्या, ज्या दिवशी त्या भूमीला ती फरशी असेल, ते गवत असेल, ती जमीन असेल, परंतु ती जमीनच तुम्हाला शापित ठरवती, ती जमीनच तुमच्याबद्दल देवाकडे आक्रोश करते. आणि ती भूमी काय सांगते, मी ज्या आणि मनुष्याला निर्माण करण्यासाठी माझ्यातलं सत्व, माझी तत्व, माझ्या गोष्टी तुला दिल्या, या मनुष्यानं आपल्या हातानं जी प्रतिकृती तो निर्माण केली, सुंदर मनुष्य निर्माण केला, त्याला नष्ट करण्याचं काम यानं केलं. आणि शास्त्र सांगतं या भूमीनं न्याय मागितला, शाप दिला. आहात कुठं? एखाद्या व्यक्तीचं रक्त तिथं पडल्यावर ती जागाच तुमचा न्याय देवाकडे मागत असते, ती जागाच न्याय मागत असते. आणि मला वाटतं ज्या दिवशी लोकांना हा सिद्धांत कळेल ना, त्या दिवशी जगामध्ये कोणी रक्तपात करणार नाही. कारण त्यांना माहीतच नाही, रक्त ज्या दिवशी सांडलं जातं ना, त्या रक्ताचा दोष, त्याचा दंड तुम्हाला भोगावा लागत आहे. हे बायबल मधलं सिद्धांत आहे, हा इकडचा तिकडचा कोणता नाही. जसं एक मनुष्याच्या द्वारे जगामध्ये पाप आलं, आणि जसं उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये सांगितलं, कायनाचं हबेलाचं रक्त पडलं आणि भूमी या रक्ताबद्दल देवाकडे न्याय मागत आहे. मग आता देव बदलल का देवाचे सिद्धांत बदलतील का देवाची तत्व बदलतील? देवाची तत्व तीच आहे. तो म्हणतो काल आज मी युगानुयुग.
सारखाच आहे.
प्रभू कसं बदलेल? म्हणून सांभाळा बर का, एकमेकाला बोला, मन दुखवा, रक्तपात मात्र कधी करू नका. कोणाचं रक्त सांडू नका, कोणाचंच नाही. रक्त सांडल्याबरोबर रक्ताचा हिशोब द्यावा लागेल. परंतु आता मला या हबेलाच्या रक्तापेक्षा येशूचं रक्त कसं श्रेष्ठ आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता हबेलाच्या रक्तानं तर दंड आला, हबेलाच्या रक्तानं न्याय आला. ऐका बरं का, आता प्रश्न तोच आहे. मग पृथ्वीवर अनेक लोकांनी रक्तपात केला, मग त्यांचं काय आहे? पुन्हा मी तुम्हाला सांगतो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा रक्तपात आमच्या हातून होतो तर त्याची फळं या पृथ्वीतलावर आम्हाला भोगावीच लागतात. त्यापासून आमचा बचाव कधी होणार नाही. म्हणून आम्हाला नीतीचं जीवन जगणं फार गरजेचं आहे. कायनानं आपलं, हबेलानं आपलं रक्त सांडू दिलं, तो रक्त रक्त साक्षी बनला. स्तेफनानं सुद्धा आपलं रक्त सांडलं, तो रक्त साक्षी बनला. जे लोक रक्त साक्षी बनले, आम्ही पाहतो की ज्या पद्धतीनं ओरिसामध्ये ग्रॅम स्टेन रक्त साक्षी बनले, ते पण मेले, पण मारणाऱ्याला प्रभूनं सोडलं का? किती भयानक प्रकार ओरिसामध्ये वादळ आलं, किती आपत्ती आली, एका पाठोपाठ एवढं आपत्ती त्या ओरिसावरती, त्या ग्रॅम स्टेन्स त्यांच्या कुटुंबाला त्याची लेकरासहित मारल्यानंतर इतकं मोठं वादळ, इतकं मोठं पाऊस त्या ठिकाणामध्ये झाला, देवानं तिथं न्याय केला. लक्षात ठेवा, रक्त देवाच्या लोकांचं अतिशय मोलवान आहे.
प्रत्येक व्यक्तीचं रक्त मोलवान आहे. त्याचा रक्तपात कोणा कोणाच्यातून घडला तर प्रभू त्याला दंड देणार आहे. म्हणून तुमची लेकरं त्यांच्यावरती संस्कार करा. खरीच लेकरांना शिकवू नका. त्याने तुला दगड मारला, तू जाऊन दगड मारून ये, नको. मग येशू म्हटलं नाही, एका गालात मारला तर,
दुसरा
कारण तो म्हणतो याचा न्याय मी करेल, मारणाऱ्याचा न्याय मी करेल. आणि लक्षात ठेवा, तुमच्यापेक्षा त्याचं जजमेंट सगळ्यात खतरनाक आहे.
हालेलुया.
तुम्ही तर न्यायामध्ये चुकाल, पण तो त्याच्या न्यायात कधी चुकणार नाही. परिस्थिती बदलेल, दिवस निघून जातील, मग तुम्ही पाहाल एक दिवस जे लोक लोकांवरती अन्याय करणारे लोक आहेत त्यांच्या वाटेला किती भयानक प्रकारचं दुःख आलेलं आहे. देवाचे प्रिय लोक, येशूचं रक्त आणि कायनाचं रक्त, हाबेलाचं रक्त याच्यामधला भेद आम्हाला समजणं गरजेचं आहे. रोमकराचं पत्र पाचवा अध्याय नऊ आणि दहा वचन वाचणार आहोत. रोमकराचं पत्र पाचवा अध्याय नऊ आणि दहा वचन. इथं हाबेलाच्या रक्तानं वाणी वाणी केली, आवाज केला आणि सांगितलं मला न्याय दे. देवाचा क्रोध कायनावरती आला. परंतु रोमकराच्या पत्राच्या पाचव्या अध्यायाच्या नऊ आणि दहा वचनामध्ये काय लिहिले वाचा.
तर आता त्याच्या रक्ताने
तर आता त्याच्या रक्तानं, कोणाच्या रक्तानं?
येशूच्या
आता तुम्ही कोणाचं रक्त पाहिलं? हाबेलाचं. आता कोणाचं पाहणार आहात?
येशूचं
येशूचं. हा, त्याच्या रक्तानं
नीतिमान ठरविण्यात आल्यामुळे
नीतिमान ठरविण्यात आल्यामुळं विशेष करून त्याच्याद्वारे
आल्यामुळे आपण विशेष करून त्याच्याद्वारे देवाच्या क्रोधापासून
पहा, इकडं हाबेलाचं रक्त सांडलं, देवाचा क्रोध आला. आता काय वाचलं आम्ही? परमेश्वराचा क्रोध कोणावरती आला? कायनावरती आला. पण आता येशूनं पण वधस्तंभावरती रक्त सांडलं. त्याच्या डोक्यातनं रक्त सांडलं, हातातनं रक्त सांडलं, कुशीत रक्त सांडलं, टेकडीवरती रक्त सांडलं, रस्त्यामध्ये रक्त सांडलं, गुलगुता टेकडीवरती रक्त सांडलं. आम्ही पाहतो की येशूनं सगळीकडे रक्त सांडलं. आता कुठं कुठं रक्त सांडलं? युट्यूबला ते संदेश, आठ जागा रक्त सांडलेल्या त्या मला ठाऊक आहेत, ते ऐकू शकतो पुन्हा एकदा फ्रेश. परंतु रक्त त्यानं सांडलं. इकडं हाबेलाचं रक्त देवाकडे ओरड करतं आणि भूमी या ठिकाणामध्ये ओरड करते की याचा न्याय कर. ऐका बर का, हाबेलाचं रक्त या ठिकाणामध्ये भूमीनं प्राशन केलं. आता येशूचं रक्त पण भूमीने प्राशन केलं. पण इथं मात्र भूमी न्याय मागत नाही का? ज्याचं रक्त सांडलं त्या व्यक्तीचा स्वभाव भूमीमध्ये आला. ओ
हालेलुया.
आधी कायना हाबेलाचं रक्त सांडलं, हाबेलाचा स्वभाव तो न्याय मागणारा स्वभाव आहे. आता येशू ख्रिस्ताचा स्वभाव वेगळा आहे. मी असं विचार करतो कधी कधी, भूमीचा स्वभाव बदलला हो, जमिनीचा स्वभाव बदलला, माणसाचा कधी बदलणार?
भूमीवरती येशूचं रक्त सांडलं आणि येशूच्या रक्तानं जमिनीची मागणी, भूमीची मागणी बदलली. इकडं भूमीनं काय मागणी केली? हाबेलाचं रक्त सांडल्यावर त्या ठिकाणामध्ये भूमी ओरडत आहे, मानवाचा न्याय कर, हाबे कायनाचा न्याय कर, कायनाचा न्याय कर. आणि आता येशूचं रक्त जमिनीवरती सांडल्यावर मग मात्र भूमीने त्या ठिकाणामध्ये न्याय मागितला नाही. का? कारण या रक्तामध्ये काय होतं वाचा. हा हा कारण तर आता त्याच्या रक्तानं
कारण तर आता त्याच्या रक्ताने नीतिमान ठरविण्यात आल्यामुळे
नीतिमान ठरविण्यात आल्यामुळं आपण हा त्याच्याद्वारे
आपण विशेष करून त्याच्याद्वारे देवाच्या क्रोधापासून तारले जाणार आहोत.
देवाच्या क्रोधापासून पा इकडं कायनावरती देवाचा क्रोध आला, पण येशूनं ज्यावेळेस रक्त सांडलं त्या येशूचं रक्त कायनाच्या रक्तापेक्षा श्रेष्ठ आहे का?
आमेन.
सॉरी, हाबेलाच्या रक्तापेक्षा श्रेष्ठ आहे. कारण हाबेलाचं रक्त न्याय मागतं, तर येशूचं रक्त सुटका मागतं.
हालेलुया.
येशूचं रक्त सुटका मागत आहे. सर्व जगासाठी त्यानं सांडलेलं रक्त, प्रत्येक व्यक्तीसाठी सांडलेलं रक्त. शास्त्र सांगतं हाबेलाच्या रक्तानं कायनाला दोषी ठरवलं, त्याच्यामधल्या चुका दाखवल्या, त्यानं केलेला खून, त्यानं केलेलं आणि देवाच्या विरुद्ध असणारं बंड आणि हाबेलाच्या विरुद्धामध्ये केलेलं पातक, या प्रकारचं रक्तानं त्या व्यक्तीला दोषी ठरवलं, कायनाला दोषी ठरवलं. आणि काईन या पृथ्वीतलावरती पारागंदा फिरला आणि पसरला गेला, फिरला गेला, फिरावं लागलं त्याला. का? कारण या रक्ताचा जाब त्याला द्यावा लागला. पण येशू ख्रिस्त आल्याबरोबर पहिल्यांदा जर मानवाला काय मिळालं असेल तर पहिल्यांदा जे नीतिमत्व कायनानं घालवलं होतं, पण येशूच्या द्वारे नीतिमत्व परत आम्हाला मिळालं.
आमेन. हालेलुया.
किती सुंदर रक्त आहे. आम्ही सगळे कायनाच्या स्वभावासारखे होतो. असले तो दुष्ट त्या कायनाच्या स्वभावासारखा होता, काईन त्या दुष्टाच्या स्वभावासारखा. आम्ही सगळे दुष्ट बनलेलो होतो. पण आता आम्हाला कोणीतरी येऊन सुटका देणं गरजेचं होतं ना. अजून कोणाचं तरी रक्त या पृथ्वीमध्ये पडलं पाहिजे होतं, जमिनीवरती पडलं पाहिजे. येशू आला, त्यानं रक्त सांडलं आणि रक्ताच्या द्वारे काय लाभ झाला वाचा बरं. हा तर आता त्याच्या रक्तानं
तर आता त्याच्या रक्ताने नीतिमान ठरविण्यात आल्यामुळे
नीतिमान ठरविण्यात आल्यामुळं आपण विशेष करून त्याच्याद्वारे
आपण विशेष करून त्याच्याद्वारे देवाच्या क्रोधापासून
देवाच्या क्रोधापासून.
तारले जाणार आहोत.
आता देवाचा क्रोध आमच्यावरती येणार नाही का? येशूनं रक्त सांडलं, आता इथून भूमी परत ओरडत आहे. काय ओरडत आहे? येशूनं जाताना रक्त सांडतानाच म्हटलेलो, आज आम्ही ह्याच्यामध्ये वाचलं, हा माझ्या रक्तानं झालेला नवा करार आहे. पहा, अजून करार अस्तित्वात नाही. ज्यावेळेस हबेल मेला त्यावेळेस करार अस्तित्वात नाही, त्याच्यामुळं कायनाला दंड आहे. आता करार अस्तित्वात आला, येशूनं करार केला रक्ताच्या द्वारे, रक्तसिंचन आहे. आता तुम्हाला बायबल मधल्या थोडक्या थोडक्या घटना समजून घेणं फार गरजेचं. पहा, ते करार किती महत्वाचा आहे आणि येशूच्या रक्ताच्या द्वारे असणारा करार जे तुम्ही घेता ना, म्हणून ज्यांना प्रभोजन कोणाला क्रोधापासून कोण वाचतं त्याच्या संबंधानं सांगतो. सगळे बसलेले बाप्तिस्मा झालेले असले, पण जर तुम्ही हा नवा करार पाळत नाही, याच्या भाकरीमध्ये प्याल्यामध्ये सहभागी होत नाही, तर तुम्ही त्याचं ॲग्रीमेंट, त्याचा करार पाळत नाही तो, आणि जोपर्यंत तुम्ही घेत नाही तोपर्यंत देवाचा क्रोध तुमच्यापासून टळू जाऊ शकत नाही. तुमच्या पापाबद्दल दंड तुम्हाला मिळणार मिळणारच आहे. पण जर तुम्ही तो ॲग्रीमेंट केला, हा माझ्या रक्तानं झालेला नवा करार आहे, जितक्यांदा तुम्ही हे घ्याल तितक्यांदा माझ्या स्मरणार्थ तुम्ही हे कराल. मग ज्यावेळेस तुम्ही या प्रभोजनाकडे येता, ज्यावेळेस भाकर खाता, प्याला पिता, तुम्ही कराराचं स्मरण करता आणि कराराचं स्मरण करत असताना प्रभू त्या कराराची आठवण करतो आणि सगळा दंड, सगळं असणारं त्याचा न्याय तुमच्यापासून काढून टाकतो. म्हणून प्रेषितांच्या काळामध्ये असं लिहिलंय, ते रोज एकत्र जमून भाकर मोडत होते आणि प्रार्थना करत होते. का? कारण देवाला आठवण करून देत होते, करार केलाय तू, दंडापासून आमचा बचाव कर. आणि परिणाम काय झाला माहिती का? त्या दिवशी हजारो लोक रोज त्यांच्यामध्ये येत होते. का? करार देव आठवण करून म्हणत होता, तारण उदे, तारण उदे, तारण उदे. याच्या अगोदर लोक मरत होते, पण ख्रिस्तानं सांडलेल्या रक्तामुळं हजारो लोक कराराच्या द्वारे देवाच्या राज्यामध्ये येत होते. मी तुम्हाला ते सांगतो, असे दिवस येतील ना, त्या दिवसामध्ये मंडळ्यांमध्ये ज्या येशूचं रक्त ओरड करत फिरल ना, तारण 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 तारण, त्यास कोणतीच मंडळी रिकामी राहणार नाही.
Amen.
सगळ्या मंडळीमध्ये हजारो लाखो आत्म्यांची भर पडली जाईल. त्याच्यासाठी ख्रिस्ताचं रक्त आहे आणि याच रक्ताच्या द्वारे नवीन करार बनत आहे.
Amen.
हा रक्ताच्या द्वारे झालेला नवीन करार आहे, म्हणून हे रक्त फार महत्वाचं आहे. आणि रक्तानं वारंवार आठवण करून दिली. ऐका बरं का, सगळ्यालाच नाही मिळत सुटका. ऐका, प्रभोजनाच्या द्वारे जे आम्ही सांगत आहोत की जो कोणी या भाकरीतनं खात नाही, प्याल्यातनं पित नाही, त्याला देवाच्या राज्याचा वाटा नाही. हा रक्त किती इम्पॉर्टंट आहे, हे रक्त सांडणं किती गरजेचं आहे. एकदा आम्ही पाहतो की मोशे आणि त्या त्या ठिकाणातनं निघाला होता, जिथं तो गेला होता, आता त्या गावातनं मिस्रामध्ये जाण्यासाठी निघाला. देवाने त्याला कॉलिंग केलं, पाचारण केलं आणि मोशे निघाला. आणि मोशे निघाल्यावर उतार शाळेमध्ये तो झोपलेला असताना देवदूत आला, संहारदूत आला आणि मोशेवरती घाय करणार, त्याला मारणार. तेव्हाच त्याची पत्नी जागी झाली, तिने मोशेची अग्रत्वचा कापली आणि ती म्हटली, हा रक्तानं मिळवलेला माझा नवरा आहे.
आता तुला त्याला मारता येणार नाही. त्यावेळेस पहिली सुनता तिथं झाली, अग्रत्वचा कापली आणि ती म्हटली रक्तानं मिळवलेला. आणि मग संवारदूत निघून गेला. संवारदूताने त्याला मारलं नाही, म्हणजे रक्तानं तिला वाचवलं. जुन्या करामध्ये ते रक्त पुन्हा आम्ही तुम्हाला अजून एक ठिकाणी दाखवतो. ज्यावेळेस आम्ही पाहतो येरिओच्या भोवती देवा आणि जे बारा हेर गेले आणि मग दोन हेर त्या रहाब वेश्येच्या घरामध्ये गेले आणि रहाब वेश्येनं त्यांना लपवून ठेवलं आणि ते म्हटले नक्की देव या शहराला तुमच्या ताब्यात देणार आहे आणि आमचा विश्वास आहे या शहरातला एकही माणूस जिवंत राहणार नाही, कारण देव या शहराचा नाश करणार आहे. देव बोलतो ते करतो, पण माझ्या परिवाराची आठवण कर, माझ्या परिवाराचा बचाव कर. का? कारण मी तुम्हाला लपवलं आणि ज्या या शहरामध्ये तुम्ही याल त्यास माझं घर वाचू दे. त्यास ते काय म्हटले, तुझं घर वाचेल पण तुझ्या घराच्या खिडकीला किरमिजी रंगाचा धागा बांध आणि जेवढे तुझे नातेवाईक तुझे जवळचे लोक या घरामध्ये राहतील, किरमिजी रंगाचा धागा पाहिला की तलवार तुझं घर ते प्राशन करणार नाही, तुझा बचाव करेल. हेच रक्तामधलं सामर्थ्य आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही लाल गोष्ट पाहता आणि तेव्हा तेव्हा तुमचा बचाव होतो. पुन्हा यहेज्केलच्या ग्रंथामध्ये सांगितलं, तो म्हटलं संहार कर, निखालसपणे कत्तल कर, लहाने आणि अब्रके बालके वृद्ध सगळ्यांची कत्तल कर, पण ज्यांच्या कपाळावरती चिन्ह आहे त्यांचा बचाव कर. हीच गोष्ट पुन्हा देवानं दाखवून दिली, ज्यांच्या कपाळावरती कोकऱ्याच्या रक्ताचं शिंपडणं आहे ते देवाच्या क्रोधापासून तारले जातात. म्हणून येशूचं रक्त हाबेलाच्या रक्तापेक्षा श्रेष्ठ आहे. हाबेलाच्या रक्तामध्ये ताकद नाही तुम्हाला बचाव करण्याची. हाबेलानं रक्त सांडलं पण त्याच्यामध्ये कुठं बचाव करण्याची ताकद आहे. पण येशूचं रक्त आज ओरड करत आहे. हाबेलाचं रक्त काय ओरड करतं? कायनाचा न्याय कर, कायनाचा दंड कर, कायनाला शासन कर, तर कायनानं माझा माझा रक्तपात केला, कायनानं माझा जीव घेतला. पण इकडं येशूचं रक्त. बरं, आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो. हाबेलाचं रक्त न्याय कर म्हटल्यावर देव न्याय करतं. येशूच्या रक्ताचा पण न्याय झाला. सत्तर सालामध्ये भयानक प्रकारचा न्याय झाला. यहुदी लोक प्रचंड प्रमाणामध्ये, काल मी वाचलं, एक कोटी वीस लाख लोक, किती लोकांना दंड मिळाला माहिती का? एक कोटी वीस लाख लोक त्या हिटलरनं यहुदी लोक पकडून एवढ्या लोकांना त्यांनी मारलं. एक कोटी वीस लाख लोक. बरं, तुम्ही विचार केला तर इस्रायल काय फार मोठं राष्ट्र नाहीये, तेवढ्या छोट्याशा महाराष्ट्रापेक्षा छोटं राष्ट्र. अजून आपलं महाराष्ट्र खूप मोठं आहे, महाराष्ट्रापेक्षा छोटं राष्ट्र. त्या राष्ट्रामध्ये त्या काळामध्ये एक कोटी वीस लाख यहुदी लोकांना मारलं आणि ते मरण पण साधं नव्हतं. त्याच्यासारखं मरण जगातल्या कोणत्याच व्यक्तीला येऊ नये, इतकं भयानक प्रकारचं मरण होतं. त्या मरणामध्ये समोर असणाऱ्या व्यक्तीला लोक फक्त पाहत होते, त्याची हेटाळणी आणि त्याच्यामध्ये असणारं जे काही आणि छळ आहे तो छळ पाहण्याची ताकद क्षमता कोणा व्यक्तीमध्ये नव्हती. इतका मोठा न्याय त्याचा झाला. आणि त्याचं कारण काय माहिती का? या लोकांनी थोडा सुद्धा पश्चाताप केला नाही. येशूला मारताना ते म्हटले याचं रक्त आमच्यावरती येऊ दे. काईनानं मात्र पश्चाताप केला आणि तो म्हटला, बापा हे देवा मला क्षमा कर, मी माझ्या भावाचा घात केलेला आहे. पण तरी सुद्धा ज्यांनी ख्रिस्ताचं रक्त स्वीकारलं, बलांडनाच्या सणाचा नियम दिला येशू ख्रिस्त गुड फ्रायडेला, ज्याला मी गुड फ्रायडे म्हणतो, त्याला जुन्या करामध्ये बलांडनाचा सण म्हटलेलं आहे. आणि असं म्हटलं, तुम्ही कोकरा कापायचा, त्याचं रक्त दारबाई कपाळपट्टीवरती लावायचं. ज्या घराच्या दारपाई कपाळपट्टीला कोकऱ्याचं रक्त असेल आणि त्या घरातनं त्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची मरी येणार नाही, त्या घरामध्ये आज कोण आणि त्यांच्या त्यांचा मुलगा मरणार नाही, त्यांच्या जनावरांमध्ये आणि असणारं अपत्य मरणार नाही, ते सगळी घरं वाचतील. म्हणजे त्यांनी काय करायचं तर को त्या कोकऱ्याचे रक्ताचं शिंपडणं घरावरती करायचं, घर वाचलं. म्हणजे येशूच्या रक्ताची ताकद काय? जर मी माझ्या घराण्यानं ख्रिस्ताचं रक्त स्वीकारलं तर माझ्या घराण्याचा बचाव प्रभू करतो. देवाच्या क्रोधापासून वाचलं जातं. काय तुमचं कुटुंब आज येशूच्या रक्ताखाली आहे का? मग हे रक्त स्वीकारायचं कसं? तुम्ही म्हटलं चला लावायचं म्हणून नाही लावतायत, त्याला पश्चाताप आवश्यक आहे, पश्चाताप आवश्यक आहे. केलेल्या चुकांबद्दल देवाकडे रडणं आवश्यक आहे. प्रभूने प्रार्थना शिकवली, हे आमच्या स्वर्गातील बापा तुझं नाम पवित्र मानलं जावं. देवाचं पावित्र्य स्वीकारणं गरजेचं आहे. पावि पवित्र व्हायला पाहिजे ना. कोणाला त्याला बापा म्हणून हाक मारण्याची ताकद आहे? कोण म्हणू शकतं त्याला बाप? जसं तुमचा बाप पवित्र तसं तुम्ही पवित्र आहात का? कोणावर कोणा कोणाचं आणि कुटुंब वाचणार आहे? ज्यांच्या कुटुंबामध्ये पवित्रता आहे, शुद्धता आहे. मग तुम्ही चर्चला जा, रोज जा, कधीतरी जा, पण पवित्रता जर तुमच्या घरातच नसेल तर तुमचं घर घर कसं बचावणार आहे? कसं पॉसिबल आहे? कसं शक्य आहे? घर वाचायला पाहिजे तर पवित्रता यायला पाहिजे. लक्षात घ्या, चर्चमध्ये बसल्यानं कोणी पवित्र बनत नाही. तुमचे विचार तुम्हाला स्वस्थ बसू देतील तर तुम्ही पवित्र बनणार आहात. हे वैचारिक युद्ध तुम्हाला लढत असताना कपाळपट्टीवरती कोकऱ्याचं रक्त लावायचं म्हटलेलं आहे. इथं लावावं लागणार आहे कोकऱ्याचं रक्त. हे विचार जे शुद्ध होण्यासाठी या कोकऱ्याच्या रक्ताची गरज आहे, ती आमच्या घराला, आमच्या लेकरांना, आमच्या पतीला, आमच्या पत्नीला, आमच्या नातवांना, सगळ्याला या कोकऱ्याच्या रक्ताचं शिंपडणं, त्याचं.